एरोंडल येथे राहणाऱ्या अमोल कैलास पाटील वय चौतीस या तरुणाला किरकोळ कारणावरून रविवारी रात्री अमानुष मारहाण करण्यात आली असून यात त्याच्या मेंदूला गंभीर दुखापत झाले आहे अमोल हा सध्या जळगाव शहरातील एका खाजगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे या प्रकरणी दोषीवर गुन्हा दाखल झाला असला तरी त्यांना तत्काळ अटक करून कठोर शासन करण्याची मागणी आज दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी चार वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना निवेदन देत नातेवाईकांनी केले आहे घराशेजारी राहणारे तुकाराम पाटील रोहित पाटील आशिष पाटील दीपक पाटील उषाबाई पाटील आणि त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांनी मिळून अमोलला मारहाण केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे ज संशयितांनी अमोल पाटील यास मारहाण केली आहे त्यांचा अवैध व्यवसाय असून त्या परिसरात अंमली पदार्थांची ते सर्रासपणे विक्री करतात यापूर्वीही त्यांनी अवैधवाळू व्यवसायातून अशा प्रकारचे गुन्हे केले असून एरोंडल शहरात त्यांनी दहशत माजवली असल्याचा आरोप यावेळी अमोलच्या नातेवाईकांनी केला आहे या, अमोल के या संदर्भात अमोलचे भाऊ कल्पेश पाटील अमोलचे वडील कैलास पाटील यांनी याबाबत माध्यमांना अधिक माहिती दिली आहे एरोंडल शहरातील अमोल कैलास पाटील राहणार गाडवे गल्ली पांडववाड्याजवळील याच्यावर त्याच्या घराच्या बाजूला राहणारा तुकाराम उर्फ आप्पा सीताराम पाटील बंटी उर्फ रोहित उर्फ बंटी तुकाराम पाटील रोहित तुकाराम पाटील दीपक उर्फ गोलूक नामदेव पाटील आणि उषाबाई तुकाराम पाटील यांनी किरकोळ कादा कारणावरून दोन तीन दिवसापासून वाद चालू होते आणि ते दोन तीन दिवसापासून सांगत होते आम्ही तुम्हाला जिवे मारू याला मारून टाकू याला असं करू त्याला तसं करू त्यांना दोन तीन वेळा समज देण्यात आली त्या आमूलच्या वडिलांकडनं त्यांना घरात जाऊन समज देण्यात आली का असं नका करू आपण शेजार राहतो हे चांगलं नाही परंतु त्यांच्याही ना शहरात एरंडोल शहरात अवैध बाळूच्या धंद्या आणि आमली पदारांची तस्करी जसं गांजा विक्री मोठ्या प्रमाणात करतात ते आणि खूप जास्त त्रासदायक आहे ते शहराला आणि पूर्ण गल्लीला पण त्यांनी ना काल काय केलं अमोल ड्युटीवरनं घरी असताना आला असताना सकाळी आठ वाजता असा किरकोळ वाद काढला त्यांनी गाडी लावण्यावरनं आणि आमूलला बाहेरच्या बाहेर पकडलं घरी कोणी नसताना त्यांनी खूप मारहाण केली त्याला आणि त्याला उचलून दोन ते तीन वेळा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर असं आदळून दिलं आणि त्या आदळल्यानंतर त्याचा ब्रेन पूर्ण डॅमेज झाला आणि त्याची परिस्थिती एकदम गंभीर आहे डॉक्टरांनी कदाचित नाही पण सांगून दिलेलं आहे तर या सगळं गुंडगिरीच्या प्रवृत्ती लोकांना ते असं अजून घरी येऊन रात्री धमक्या देऊन गेले का तुम्ही जर आमच्या विरोधात फिर्याद केली तर तुम्हाला आम्ही जिवे मारू तुमचे राहिलेले भाऊ त्यांना पण मारू वडिलांना मारू आणि रात्री त्यांनी वाळूचे डंपर पण तिकडनं आणले जोरजोरात मुद्दामून हॉर्न वगैरे वाजवले आणि सांगत होते आमचं कोण काय वाकडं करून घेणार नाही आम्ही पोलिसांना पण हप्ते देतो पोलिसांना पण मॅनेज करू आम्ही गांजा विकतो मग तुम्हाला दाखवू आमच्याकडे बंदुकी आहे आणि त्यांचं इथं शेतात त्यांचं एक गोडवन आहे तिथे म्हशी वगैरे बांधतात तिथं त्यांनी सगळ्या हत्यार वगैरे पण ठेवले एवढं सगळं काल रात्री झालेलं असताना आज त्यांनी त्यांच्या जे पंटर आहेत त्यांचे तिथले लोक आहेत सतीश परदेशी आणि सिद्धार्थ सिद्धार परदेशी, परदेशी। यांना दोघांना पाठवून आणि काल रात्री पण धमक्या दिल्या तिथे घरी येऊन का बुवा तुम्ही फिर्याद मागे घ्या जे झालं आहे ते जाऊ द्या आम्ही घ्या नाही तर मग आम्ही काय करू तुमचे राहिलेले दोघं भाऊ पण मारू आणि सकाळी पण कै अमोल कैलास पाटीलचे दोन लहान भाऊ मशीनचं दूध काढण्यासाठी तिथे शेताजवळ गेलेले असताना तिथे पण जाऊन त्यांनी तशाच धमक्या दिल्या का तुम्हाला काल रात्री सांगितलेलं समजत नाही का कशाला पोलीस कंप्लेंट वगैरे करताय ते सगळं मागे घ्या आणि नाहीतर मग पुढच्या तयारीला तुम्ही जबाबदार आहेत असं त्यांनी वारंवार आहेत आणि आमची सगळ्यांची एक विनंती आहे तुमच्या सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा हे शेतकरी कुटुंब आहे गरीब कुटुंब आहे यांनी आजपर्यंत कधी असं मारामारी पोलीस स्टेशन बघितलेलं नाही आहे फक्त या गुंडगिरीच्या लोकांना आळा घाला त्यांना पकडा आणि त्यांना कठोर शासन करा जुना वाद काहीच नाही साहेब असा किरकोळ वाद आहे यांच्याशी डोकं लावणं यांच्याशी डोकं लावणं काहीच नाही फक्त ते दादागिरी करतात त्यांचं म्हणणं आहे आमचे असे धंदे आमचे तसे धंदे आम्ही जसे सांगू तसंच तुम्ही हा दरवाजा वापरायचा नाही तो दरवाजा वापरायचा नाही या दरवाज्याने बाहेर निघायचं नाही बस असे शुल्लक कारण त्यांचा फ्रंट साईडचा दरवाजा आणि यांचा बॅक साईडचा दरवाजा आहे समोरासमोर आहे साईडचा दरवाजा कधी वापरत पण नाही पण अशा शुल्लक कारणांवरनं काहीतरी वाद निर्माण करायचे आणि फालतूक टॉर्चर करायचं आपलं माझं कल्पेश शिवाजी पाटील आता काय मी त्याचा आत्याचा मुलगा आहे आज यार मोठा मुलगा होता त्याला लहान लहान दोन मुलं आहे त्यांनी अशी परिस्थिती करून ठेवली आहे असं कुठलाच ठेवला नाही इतकं मारलंय त्यांनी आणि ते डायरेक्ट म्हणतात आमचं पोलिस काहीच बिघडू शकत नाही आम्ही हप्ते भरतो पोलिसांना आमचा दोन नंबरचा धंदा आहे माझ्या पोलिस काहीच करू शकत नाही आमच्यावर दहा ते पंधरा केस आहेत तरी आम्ही मोकाटे आम्हाला आम्ही कोणालाच भीत नाही डायरेक्ट असं सांगतात ते कुठली घडत हिरंडोलची मागणी त्यांना कठोर शिक्षा व्हावी न्याय मिळावा आम्हाला लहान मुलांना न्याय ते एक पाटील सीता गोलू सीताराम गोलू तु नामदेव आप्पा सीताराम बंटी तुकाराम आणि तो आशू तुमचं नाव कैलास पाटील मी वडील आहे माझा मुलगा आहे या संदर्भात जखमी अमोल यांच्या सासूने देखील माध्यमांना माहिती दिली आहे तिला तीन वर्षाचा एक आणि पाच वर्षाचा एक मुलगा आहे माझ्या मुलीला काहीतरी न्याय मिळावा आमचीवाली माझा जवळ एकदम काय एकदम क्रिटिकल गोष्ट आहे जिल्हा कारणावरून याचं करतील तर यांना पोलीस सुद्धा न्याय देत नाही तर करावं काय सामान्य माणसांनी तक्रार दाखल केली या संदर्भात काही पोलिसांनी तक्रार दाखल केली अटक नाही झाली त्यांना काहीच अटक झाली नाही ना संध्याकाळी घरी येऊन सुद्धा ते धमकी देऊन गेले बायांना माणसं शेतात जातात हे शेतकरी लोक घरी थोडीच राहतात कायम बाया घरी एकटे असतात बायांनासुद्धा घरात येऊन मारहाण केली एक गरोदर बाई आहे त्यांच्या घरी